नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरती बॅचमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण भारतातील महत्त्वाच्या संस्था यांच्याबद्दल महत्त्वपूर्ण माहिती घेणार आहोत आणि ही माहिती महाराष्ट्रातील सर्व परीक्षांसाठी महत्त्वाची आहे. तर चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. आजचा पहिला प्रश्न आहे, एशियाटिक सोसायटीची स्थापना कोणी केली? याचे उत्तर आहे विल्यम जोन्स. विल्यम जोन्स यांनी सतराशे चौऱ्याऐंशीमध्ये एशियाटिक सोसायटीची स्थापना केली होती. प्रश्न दुसरा, आत्मीय सभेची स्थापना कोणी केली? आत्मीय सभेची स्थापना राजाराम मोहन राय यांनी केली होती अठराशे पंधरामध्ये. तिसरा प्रश्न, बॉम्बे नेटिव्ह स्कूल बुक सोसायटीची स्थापना कोणी केली? तर याचे उत्तर आहे नाना शंकर शेठ यांनी. यांनी सोसायटीची स्थापना केली होती अठराशे तेवीसमध्ये. ब्राह्मो समाजाची स्थापना कोणी केली? तर ब्राह्मो समाजाची स्थापना राजाराम मोहन राय यांनी केली होती अठराशे अठ्ठावीसमध्ये. तत्वबोधिनी सभेची स्थापना कोणी केली? तर तत्वबोधिनी सभेची स्थापना केली होती देवेंद्रनाथ टागोर यांनी अठराशे चाळीसमध्ये. बंगाल इंडिया सोसायटीची स्थापना कोणी केली? तर बंगाल इंडिया सोसायटीची स्थापना केली होती जॉर्ज थॉम्पसन यांनी अठराशे त्रेचाळीसमध्ये. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मानवधर्म सभेची स्थापना कोणी केली? मानवधर्म सभेची स्थापना केली होती दादाराव दादोबा पांडुरंग यांनी अठराशे चौवेचाळीसमध्ये. परमहंस सभेची स्थापना कोणी केली? परमहंस सभेची स्थापना केली होती दादोबा पांडुरंग यांनी अठराशे एकोणपन्नासमध्ये. दादोबा पांडुरंग यांनी मानवधर्म सभेची स्थापना केली होती आणि त्यानंतर परमहंस सभेची स्थापना केलेली होती. बॉम्बे असोसिएशनची स्थापना कोणी केली होती? याचे उत्तर आहे नाना शंकर शेठ, दादाभाई नौरोजी व भाऊ दाजी लाड यांनी तिघांनी मिळून अठराशे बावन्नमध्ये बॉम्बे असोसिएशनची स्थापना केलेली होती. सायंटिफिक सोसायटीची स्थापना कोणी केली? तर सायंटिफिक सोसायटीची स्थापना केली होती सर सय्यद अहमद खान यांनी. केव्हा केली होती? अठराशे बासष्टमध्ये. पुढचा प्रश्न, विधवा विवाहोत्तेजक मंडळ कोणी स्थापन केलं होतं? याच्या उत्तर आहे न्यायमूर्ती रानडे यांनी. आणि केव्हा स्थापन केलं होतं? अठराशे पासष्टमध्ये. आदी ब्राह्मो समाजाची स्थापना कोणी केली? तर याचे उत्तर आहे देवेंद्रनाथ टागोर यांनी अठराशे सहासष्टमध्ये. आदी ब्राह्मो समाजाची स्थापना कोणत्या वर्षी सुरू झाली होती? अठराशे सहासष्टमध्ये. भारतीय ब्राह्म ब्रह्म समाजाची स्थापना कोणी केली? तर याचे उत्तर आहे केशवचंद्र सेन यांनी अठराशे सहासष्टमध्ये. भारतीय ब्रह्म समाजाची स्थापना कोणी केली? केशवचंद्र सेन यांनी अठराशे सहासष्टमध्ये.
ईस्ट इंडिया असोसिएशनची स्थापना कोणी केली? तर याचे उत्तर आहे दादाभाई नौरोजी यांनी. केव्हा केली होती? अठराशे सहासष्टमध्ये. ईस्ट इंडिया असोसिएशनची स्थापना कोणी केली होती? याचे उत्तर आहे दादाबा दादाभाई नौरोजी आणि केव्हा केली होती? अठराशे सहासष्टमध्ये. पुना असोसिएशनची स्थापना कोणी केली? तर याचे उत्तर आहे गवा जोशी यांनी अठराशे सदुसष्टमध्ये. पुना असोसिएशनची स्थापना कोणी केली? तर याचे उत्तर आहे गवा जोशी यांनी आणि केव्हा केली होती? अठराशे सदुसष्टमध्ये. प्रार्थना समाजाची स्थापना कोणी केली? तर याचे उत्तर आहे डॉक्टर आत्माराम पांडुरंग यांनी अठराशे सदुसष्टमध्ये. प्रार्थना समाजाची स्थापना कोणी केली होती? तर याचे उत्तर आहे आत्माराम पांडुरंग यांनी अठराशे सदुसष्टमध्ये. सार्वजनिक सभेची स्थापना कोणी केली? तर याचे उत्तर आहे गवा जोशी आणि यांनी केव्हा केली होती स्थापना? अठराशे सत्तरमध्ये. सार्वजनिक सभेची स्थापना केव्हा झाली होती? अठराशे सत्तरमध्ये. कोणी केली? गवा जोशी यांनी. सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली? तर याचे उत्तर आहे आपल्या महाराष्ट्राचे महात्मा फुले यांनी केली होती अठराशे त्र्याहत्तरमध्ये. वर्ष लक्षात ठेवा मित्रांनो, खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. आर्य समाजाची स्थापना कोणी केली होती? तर याचे उत्तर आहे स्वामी दयानंद सरस्वती यांनी अठराशे पंच्याहत्तरमध्ये. सत्यशोधक समाज स्थापन झाला अठराशे त्र्याहत्तरमध्ये आणि आर्य समाजाची स्थापना झाली होती अठराशे पंच्याहत्तरमध्ये. आर्य समाजाची स्थापना कोणी केली? तर याचे उत्तर आहे स्वामी दयानंद सरस्वती यांनी. थिओसॉफिकल सोसायटीची स्थापना कोणी केली? तर याचे उत्तर आहे हेनरी ऑलकॉट व मॅडम ब्लॉवत्स्की. आणि केव्हा स्थापन झाली होती ही सोसायटीची स्थापना? तर अठराशे पंच्याहत्तरमध्ये. ऑल इंडियन नॅशनल कॉन्फरन्सची स्थापना कोणी केली? तर याचे उत्तर आहे सुरेंद्रनाथ बॅनर्जी आणि केव्हा केली होती? अठराशे त्र्याऐंशीमध्ये. ऑल इंडियन नॅशनल कॉन्फरन्सची स्थापना कोणी केली? तर याचे उत्तर आहे सुरेंद्रनाथ बॅनर्जी आणि कोणत्या वर्षी स्थापना झाली होती? तर अठराशे त्र्याऐंशीमध्ये ऑल इंडियन नॅशनल कॉन्फरन्सची. इंडियन नॅशनल इंडियनची स्थापना कोणी केली? तर याचे उत्तर आहे ॲलन ह्यूम अठराशे चौऱ्याऐंशीमध्ये. इंडियन नॅशनलची स्थापना कोणी केली होती? ॲलन ह्यूम यांनी अठराशे चौऱ्याऐंशीमध्ये. राष्ट्रीय सभेची स्थापना किंवा आपण त्याला म्हणू शकतो राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कोणी केली होती? तर याचे उत्तर आहे ॲलन ह्यूम यांनी केली होती. केव्हा केली होती? अठराशे पंच्याऐंशीमध्ये. इंडियन असोसिएशनची स्थापना कोणी केली? तर याचे उत्तर आहे सुरेंद्रनाथ बॅनर्जी यांनी अठराशे सत्त्याऐंशीमध्ये. इंडियन असोसिएशनची स्थापना कोणी केली? तर याचे उत्तर आहे सुरेंद्रनाथ बॅनर्जी यांनी अठराशे सत्त्याऐंशीमध्ये. सामाजिक परिषदेची स्थापना कोणी केली? तर याचे उत्तर आहे न्यायमूर्ती रानडे यांनी अठराशे सदुसष्टमध्ये. सामाजिक परिषदेची स्थापना कोणी केली? तर याचे उत्तर आहे न्यायमूर्ती रानडे यांनी अठराशे सदुसष्टमध्ये.
आर्य महिला समाजाची स्थापना कोणी केली? तर याचे उत्तर आहे पंडिता रमाबाई यांनी अठराशे एकोणनव्वदमध्ये. आर्य महिला समाजाची स्थापना कोणी केली? तर याचे उत्तर आहे पंडिता रमाबाई यांनी अठराशे एकोणनव्वदमध्ये. विधवा विवाह उत्तेजक मंडळाची स्थापना कोणी केली? तर याचे उत्तर आहे धोंडो केशव कर्वे. आणि यांनी या वि विधवा विवाह उत्तेजक मंडळाची स्थापना केव्हा केली होती? अठराशे त्र्याण्णवमध्ये. व्यायाम मंडळ पुणे कोणी सुरुवात केले सुरू केले होते? तर याचे उत्तर आहे चापेकर बंधू यांनी. अठराशे शहाण्णव सत्त्याण्णवच्या काळात यांनी व्यायाम मंडळची स्थापना केली होती पुणे या ठिकाणी. रामकृष्ण मिशनची स्थापना कोणी केली? तर रामकृष्ण मिशनची स्थापना केली होती स्वामी विवेकानंद यांनी अठराशे सत्त्याण्णवमध्ये. रामकृष्ण मिशनची स्थापना कोणी केली होती? स्वामी विवेकानंद यांनी अठराशे सत्त्याण्णवमध्ये. मित्रांनो, प्रत्येक प्रश्न हा तुम्हाला एक मार्क देऊन जाणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अनाथ बालिकाश्रमची स्थापना कोणी केली? तर याचे उत्तर आहे धोंडो केशव कर्वे. आणि कोणत्या वर्षी केली होती? अठराशे नव्याण्णवमध्ये. अनाथ बालिकाश्रमाची स्थापना कोणी केली होती? धोंडो केशव कर्वे यांनी अठराशे नव्याण्णवमध्ये. मित्रमेळाची स्थापना कोणी केली होती? तर स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी एकोणीसशे सनमध्ये. मित्रमेळाची स्थापना कोणी केली होती? स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी. केव्हा केली होती? एकोणीसशेमध्ये. अभिनव भारतची स्थापना कोणी केली होती? तर स्वातंत्र्यवीर सावरकरांनीच केली होती एकोणीसशे चारमध्ये. अभिनव भारतची स्थापना कोणी केली होती? तर स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी एकोणीसशे चारमध्ये. स्वदेश समितीची स्थापना कोणी केली होती? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, लक्षपूर्वक ऐका. स्वदेश समितीची स्थापना कोणी केली? तर याचे उत्तर आहे अश्विन कुमार दत्त एकोणीसशे पाचमध्ये. भारत सेवक समाजाची स्थापना कोणी केली? पोलीस भरतीला भरपूर वेळा विचारलेला प्रश्न आहे. भारत सेवक समाजाची स्थापना कोणी केली? तर गोपाळकृष्ण गोखले यांनी केली होती एकोणीसशे पाचमध्ये. इंडिया हाऊसची स्थापना कोणी केली होती? तर याचे उत्तर आहे श्यामजी कृष्ण वर्मा यांनी एकोणीसशे पाचमध्ये. इंडिया हाऊसची स्थापना कोणी केली होती? तर याचे उत्तर आहे श्यामजी कृष्ण वर्मा यांनी एकोणीसशे पाचमध्ये केली होती. डिप्रेस्ड क्लास मिशनची स्थापना कोणी केली होती? तर कोणी केली होती डिप्रेस्ड क्लास मिशनची स्थापना? विठ्ठल रामजी शिंदे यांनी एकोणीसशे सहामध्ये. मुस्लिम लीगची स्थापना कोणी केली? तर मुस्लिम लीगची स्थापना केली होती नवाब सलीमुल्ला व आगा खान यांनी एकोणीसशे सहामध्ये. मुस्लिम लीगची स्थापना एकोणीसशे सहामध्ये झाली होती आणि कोणी केली होती? नवाब सलीमुल्ला व आगा खान यांनी. अनुशीलन समितीची स्थापना कोणी केली होती? तर बरींद्र कुमार घोष व भूपेंद्रनाथ दत्त यांनी एकोणीसशे सातमध्ये केली होती. अनुशीलन समिती स्थापना कोणी केली होती? तर बरींद्र कुमार घोष व भूपेंद्रनाथ दत्त यांनी एकोणीसशे सातमध्ये केली होती. निष्काम कर्मवरची स्थापना कोणी केली होती? तर याचे उत्तर आहे धोंडो केशव कर्वे यांनी केली होती एकोणीसशे दहामध्ये. निष्काम कर्मवरची स्थापना कोणी केली होती? धोंडो केशव कर्वे यांनी केली होती एकोणीसशे दहामध्ये. दूधगाव विद्या प्रसारक मंडळाची स्थापना कोणी केली होती? तर याचे उत्तर आहे कर्मवीर भाऊराव पाटील यांनी एकोणीसशे दहामध्ये. दूधगाव विद्या प्रसारक मंडळाची स्थापना कोणी केली होती? तर याचे उत्तर आहे कर्मवीर भाऊराव पाटील यांनी एकोणीसशे दहामध्ये.
सोशल सर्व्हिस लीगची स्थापना कोणी केली? तर याचे उत्तर आहे नाम जोशी यांनी. सोशल सर्व्हिस लीगची स्थापना कोणी केली होती? नाम जोशी यांनी. कोल्हापूर सत्यशोधक समाज स्थापना कोणी केली होती? तर शाहू महाराज यांनी केलेली होती एकोणीसशे अकरामध्ये. कोल्हापूर सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली होती? तर शाहू महाराज यांनी एकोणीसशे अकरामध्ये. गदर पार्टीची स्थापना कोणी केली होती? तर याचे उत्तर आहे लाला हरदयाळ यांनी केली होती एकोणीसशे तेरामध्ये. गदर पार्टीची स्थापना झाली होती एकोणीसशे तेरामध्ये लाला हरदयाळ यांनी केली होती. हिंदू महासभेची स्थापना कोणी केली होती? तर स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी हिंदू महासभेची स्थापना केली होती एकोणीसशे पंधरामध्ये. रयत शिक्षण संस्थेची स्थापना कोणी केली होती? तर रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली होती कर्मवीर भाऊराव पाटील यांनी एकोणीसशे एकोणीसमध्ये. रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली होती कर्मवीर भाऊराव पाटील यांनी एकोणीसशे एकोणीसमध्ये. जातपात तोडक मंडळाची स्थापना कोणी केली होती? तर याचे उत्तर भाई परमानंद यांनी एकोणीसशे बावीसमध्ये. जातपात तोडक मंडळाची स्थापना कोणी केली होती? याचे उत्तर आहे भा भाई परमानंद यांनी एकोणीसशे बावीसमध्ये. स्वराज्य पक्षाची स्थापना कोणी केली होती? तर याचे उत्तर आहे मोतीलाल नेहरू व सी आर दास यांनी एकोणीसशे तेवीसमध्ये. स्वराज्य पक्षाची स्थापना कोणी केली होती? तर याचे उत्तर आहे मोतीलाल नेहरू व सी आर दास यांनी एकोणीसशे तेवीसमध्ये. बहिष्कृत हितकारणी समितीची स्थापना कोणी केली होती? तर याचे उत्तर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. केव्हा केली होती? एकोणीसशे चोवीसमध्ये. एकोणीसशे चोवीसमध्ये बहिष्कृत हितकारणी सभेची स्थापना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेली होती. समता समाज संघाची स्थापना कोणी केली होती? तर याचे उत्तर पण आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर केव्हा केली होती? एकोणीसशे सत्तावीसमध्ये. पहिल्यांदा बहिष्कृत हितकारणी सभेची स्थापना झाली एकोणीसशे चोवीसमध्ये. त्यानंतर समता समाज संघाची स्थापना झालेली होती एकोणीसशे सत्तावीसमध्ये. खुदाई खिदमतगारची स्थापना कोणी केलेली होती? तर याचे उत्तर आहे खान अब्दुल गफार खान यांनी केलेली होती एकोणीसशे एकोणतीसमध्ये. खुदाई खिदमतगारची स्थापना केली होती खान अब्दुल गा गफार खान यांनी एकोणीसशे एकोणतीसमध्ये. हरिजन सेवक संघाची स्थापना कोणी केलेली होती? हरिजन सेवक संघाची स्थापना कोणी केलेली होती? तर याचे उत्तर आहे महात्मा गांधी यांनी एकोणीसशे तेहतीसमध्ये. लेबर पार्टीची स्थापना कोणी केली? लेबर पार्टीची स्थापना केली होती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एकोणीसशे छत्तीसमध्ये. लेबर पार्टीची स्थापना कोणी केली होती? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एकोणीसशे छत्तीसमध्ये. फॉरवर्ड ब्लॉकची स्थापना कोणी केली होती? तर फॉरवर्ड ब्लॉकची स्थापना केली होती सुभाषचंद्र बोस यांनी एकोणीसशे एकोणचाळीसमध्ये. फॉरवर्ड ब्लॉकची स्थापना कोणी केली होती? सुभाषचंद्र बोस यांनी एकोणीसशे एकोणचाळीसमध्ये. शेड्यूल्ड कास्ट फेडरेशनची स्थापना कोणी केली? तर याचे उत्तर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेली होती एकोणीसशे बेचाळीसमध्ये. शेड्यूल कास्ट फेडरेशनची स्थापना झालेली होती एकोणीसशे बेचाळीसमध्ये. कोणी केली होती? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी.
आझाद हिंद सेनेची स्थापना कोणी केली होती? तर याचे उत्तर आहे रासबिहारी बोस यांनी एकोणीसशे बेचाळीसमध्ये केलेली होती. आझाद हिंद सेनेची स्थापना कोणी केली होती? रासबिहारी बोस यांनी. आणि केव्हा केली होती? एकोणीसशे बेचाळीसमध्ये. पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना कोणी केलेली होती? तर याचे उत्तर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेली होती एकोणीसशे बेचाळीसमध्ये. पीपल्स एज्युकेशन सोसाय सोसायटीची स्थापना केलेली होती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एकोणीसशे बेचाळीसमध्ये. भारत कृषक समाजाची स्थापना कोणी केली होती? तर याचे उत्तर आहे पंजाबराव देशमुख यांनी एकोणीसशे पंचावन्नमध्ये केलेली होती. भारत कृषक समाजाची स्थापना कोणी केली होती? तर पंजाबराव देशमुख यांनी केलेली होती एकोणीसशे पंचावन्नमध्ये. मुस्लिम सत्यशोधक मंडळाची स्थापना कोणी केली? तर हमीद दलवाई यांनी एकोणीसशे सत्तरमध्ये केली होती. मुस्लिम सत्यशोधक मंडळाची स्थापना कोणी केलेली होती? तर याचे उत्तर आहे हमीद दलवाई यांनी एकोणीसशे सत्तरमध्ये. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब नक्की करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा, म्हणजे हा व्हिडिओ सर्वांना पोलीस भरतीसाठी कामात येईल.